आपण आज बनवत आहे अंडा मसाला. त्यासाठी मी 5-6 अंडी वाफवून घेतलेत. खोबरं, तेजपत्ता, लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि डाळवं हे सगळं घेतलं आहे. आता आपल्याला कढाई ठेवून त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. 1 चमचा तेल टाकल्याच्या नंतर त्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा लाल झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये खोबरं आणि तेजपत्ता ॲड करायचा आहे. मस्त हे पण लाल होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. मग आपण जे डाळ टाकणार आहे ती पण डाळ टाकून ह्याच्यामध्ये चांगली भाजून घ्यायची. लसूण ॲड केलं मी. हे सगळं छान भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये टोमॅटो पण घातला, एक टोमॅटो घालायचा आहे, आडवा बुडवा कापायचा मस्त. आणि हे सगळं लाल होईपर्यंत छान भाजून घेतलेलं वाटण कोथिंबीर घालून मस्त वाटून घ्यायचं एकदम बारीक. जर नाही वाटलं तर थोडंसं पाणी घालून तुम्ही बारीक वाटून घेऊ शकता. आणि हे वाटलेलं वाटतात. आता हे उकडलेल्या अंड्यांचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. मी 1-2 अंड्यांचे बारीक तुकडे करणार आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून मी त्याच्यामध्ये मसाला ॲड केला आहे. आता हा मसाला मस्त भाजलेला ऑलरेडी भाजून घेतल्यामुळे ह्याला जास्त वेळ भाजायला लागत नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला छान भाजल्यामुळे घरचा कांदा लसूण मसाला, गरम मसाला, मीठ आणि हळद, हा घरचा जो मसाला आहे काळा मसाला, तो मी स्वतः बनवते. जर तुम्हाला कोणाला हवा असेल तर तुम्ही माझ्या Damayanti Food चॅनलवरती जाऊन बघू शकता, तुम्हाला नंबर भेटेल, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मसाला घरपोच भेटून जाईल. आता बघा आपला मसाला छान झाला आहे, त्याला पूर्ण तेल सुटले म्हणजे मसाला तयार झाला आहे. आपण 2-3 अंडे चे तुकडे केलेले आहेत, कारण जो पिवळा बलक असतो ना तो जर अंडा मसाल्यामध्ये मिक्स झाला किंवा तुम्ही अंडा भाजी करत असाल किंवा अंड्याचा रसा, पण अंड्याचा अंश त्याच्यामध्ये जरी उतरला तर त्याला खूप छान टेस्ट येते. काही काही लोक अख्खीच अंडे टाकतात पण त्याला टेस्ट पाहिजे तशी येत नाही. तुम्ही एकदा 2-3 अंड्यांचा <coughs> छानपैकी त्याला कट करून भाजीमध्ये ॲड करा. वरतून 1 चमचा भाजी चांगली झाली, तेल सुटलं की पूर्णपणे तुम्ही वरतून 1 चमचा तूप किंवा बटर घालू शकता. भाजीला इतकी छान टेस्ट येते. बघू शकता आपला अंडा मसाला पूर्ण तयार झाला आहे. आणि असा अंडा मसाला जसा रेस्टॉरंट, हॉटेल तुम्ही बाहेर जाऊन खाता, पण घरच्या घरी.